नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, दरवर्षी आपल्याला प्रश्न पडतो, कब हे होली? चला याच प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. यंदा होलिका दहनाचा शुभ मुहूर्त काय असणार आहे, तिथी काय, वार काय, संपूर्ण माहिती जाणून घेऊया. फाल्गुन पौर्णिमा होळी या सणासाठी ओळखली जाते. त्या दिवशी होलिका दहन करण्यामागे प्रचलित पौराणिक कथा सगळ्यांना माहीतच आहे. तसंच हा रंगांचा उत्सव असल्याने पौर्णिमा ते रंगपंचमी हा सण पाच दिवस साजरा केला जातो. मथुरा आणि वृंदावन येथे या सणाचं महत्त्व अधिक असल्याने तिथे चाळीस दिवस होळीचा उत्सव साजरा केला जातो. हे तुम्हाला माहीत होतं का? होळी हा रंगांचा सण दरवर्षी फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. होलिका दहन पौर्णिमेच्या रात्री केलं जातं आणि त्यानंतरच ते धुळवड आणि पंचमी पर रंगपंचमी पर्यंत रंगांची केलेली उधळण, पुरणाच्या पोळीवर साजूक तूप घालून ताव मारला जातो आणि हा सण अधर्मावर धर्माचा विजय म्हणून साजरा केला जातो. आणि यंदा होळी आलेली आहे तेरा मार्च दोन हजार पंचवीसला. पंचांगानुसार यावर्षी फाल्गुन महिन्या महिन्याची पौर्णिमा तेरा मार्च दोन हजार पंचवीसला सकाळी दहा वाजून पंचवीस मिनिटांनी सुरू होते आणि समाप्ती होणार आहे चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी. आता उदय तिथीनुसार तेरा मार्चला होलिका दहन असणार आहे. तेरा मार्चला रात्री अकरा वाजून सव्वीस मिनिटांपासून ते बारा वाजून तीस मिनिटांपर्यंत होलिका दहनाचा शुभ मुहूर्त असेल. यंदाच्या दिवशी होलिका दहन रात्री उशिरा करण्यात येणार आहे आणि फक्त दीड तासाचा अवधी मिळणार आहे. तेरा मार्च रोजी रात्री उशिरा होलिका दहन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी चौदा मार्चला धुळवड खेळली जाणार जाईल. धरतीशी आपला मा धरतीशी आपल्या मातृभूमीशी आपलं नातं अतूट राहावं म्हणून चक्क धुळीने होळी खेळली जाते. त्यानंतर विविध रंगांनी रंगपंचमी साजरी केली जाते. तर होळीपासून उन्हाची तीव्रता वाढू लागल्याने पाण्याने भिजून शरीराला आणि मनाला तजेला दिला जातो. अर्थात होळी खेळताना, रंगपंचमी खेळताना नै नैसर्गिकच रंगांनी खेळणं अपेक्षित आहे बरं का. चुकूनही केमिकलयुक्त रंगांचा वापर करून दुसऱ्यांचं आणि स्वतःचंही नुकसान करून घेऊ नका आणि होळीच्या सणामागचा जो मुख्य हेतू आहे तो सुद्धा विसरू नका. होलिका दहन आणि होळीचा सण साधना साजरा करण्यामागे एक पौराणिक कथा आहे. त्या कथेतून आपल्याला होळी सणा सणामागचा हेतू लक्षात येतो. प्राचीन काळी असुर राजा हिरण्यकशिपूचा मुलगा भक्त प्रल्हाद हा भगवान श्रीहरी विष्णूंचा निस्सीम भक्त होता. हिरण्यकशिपूला ही गोष्ट पटत नव्हती. मग त्याने आपल्या मुलाला सांगितलं की विष्णूंचं नाव घेणं बंद कर. पण प्रल्हाद प्रल्हादाला हरिनामाची गोडी लागल्यामुळे तो नामस्मरणात तल्लीन असायचा. आपल्यासमोर आपला मुलगा आपल्या शत्रूचं नाव घेतो, भक्ती करतो हे पाहून हिरण्यकशिपूला राग अनावर झाला आणि त्याने प्रल्हादाला मारण्याचे अनेक प्रयत्न केले. पण प्रत्येक वेळी देवाच देवाने त्याचं रक्षण केलं आणि प्रल्हादाच्या केसालाही धक्का लागू दिला नाही.
तेव्हा राजा हिरण्यकश्यपूने आपली बहीण होलिका हिला प्रल्हादाला मारण्यासाठी अग्नीत जाळण्यासाठी सांगितलं. होलिकेला ब्रह्मदेवांनी वरदान दिलं होतं की तिला अग्नी जाळू शकत नाही. अशा स्थितीत होलिका प्रल्हादाला मांडीवर घेऊन अग्नीच्या ढिरा ढिगाऱ्यावर बसली. तिला मिळालेल्या वरदानाचा उपयोग तिने अयोग्य कारणासाठी केला, त्यामुळे तिला मिळालेलं वरदान तिच्यासाठी शाप ठरलं. भगवान श्रीहरी विष्णूंनी भक्त प्रल्हादाचं रक्षण केलं आणि होलिका मात्र जळून खाक झाली. तेव्हापासून होलिका दहन हा सण अधर्मावर धर्माचा विजय, असत्यावर सत्याचा विजय म्हणून साजरा केला जातो. आपल्याकडे असलेल्या गुणांचा दुरुपयोग, आपल्याकडे असलेल्या सत्तेचा, आपल्याकडे असलेल्या चांगल्या गोष्टींचा दुरुपयोग आपल्याकडून होता कामा नये. त्यामुळे दुसऱ्यांचं नुकसान होता कामा नये आणि नेहमी धर्माने वागावं, हाच संदेश या गोष्टीतून आपल्याला मिळतो आणि हाच संदेश हा सण आपल्याला प्रत्येक वर्षी देत असतो. धन्यवाद.